सगळ्यांना आवडणारी आणि एकदम झटपट बनणारी अशी ही चटणी तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला सांगते. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये टाकून दिलं. दोन तीन चम्मच तेल टाकून द्यायचं, थोडंसं याला भाजून घ्यायचं. थोडेसे भाजले की तीन लाल मिरच्या टाकून द्यायचं, थोडंसं सोललेलं लसूण टाकून द्यायचं, कढीपत्ता टाकून देऊन दोन तीन मिनिट छानसं याला भाजून घ्यायचं. हे बघा असं थंड झालं की हे मिश्रण आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं लाल तिखट टाकायचं, अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्याला झाकण लावून मिक्सरला आता याला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी ही चटणी बनवून घ्यायची आहे. हे बघा अशी आता मी याला वाटीमध्ये काढून घेते. याला तुम्ही जिऱ्या मोहऱ्याची पण फोडणी देऊ शकता. अशीच ही चटणी अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही चटणी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हो, चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.